तो मला गिन्यान शिकवायला निघालाय. अर्धा आयुष्य झोपेत आणि कशा कशात गेले, आता काढतो उघड. आजपर्यंत बोलला नाही. अरे खरंच ह्या फाकड्याने मनात घेतलं ना, पुढचं उर्वरित आयुष्य जेलमध्ये जाईन. तुम्ही काय गप्पा हाणता? हातभर नाही, पार दोन हात पुराणी एवढं गबाळ आहे माझ्याकडं. आणि आजपर्यंत मी काढलं नाही कधी, माझी नियत नाही ती. आणि तुम्ही म्हणता बाई पकडली ना आमके पकडली. अरे मी जे पकडले ते दोनच पकडले, तुझ्यासारख्या छप्पन नाही पकडले. आणि दोन बी झाकून नाही उघड्यात घरात आहेत माझ्या माझ्या रस्त्यावर पडल्या नाही. अजित पवाराला सेंट्रल मध्ये भाषण करायला, Ajit Pawar सेंट्रल मध्ये भाषण करतो माझ्यावर, माझ्या बायका काढतो. अरे माझ्या तर उघड्यात, माझ्याच घरी आहेत, एकाच छताखाली राहते. थोरलीचे पोरं धाकटीकडे जातात आणि धाकटीचे पोरगे थोरलेकडे जातात. माझ्या घरात अंतर नाही. माझ्या पुतण्या, माझ्या पुतण्या सगळं माझं माझ्या घरात. आमचं रस्त्यावर पडलेलं नाही. आमचं कशामुळे तुम्ही काढता सेंट्रल हॉलमध्ये? अजितदादांना शोभायला पाहिजे, या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत तुम्ही, तुम्हाला शोभलं पाहिजे दादा. आणि कोणाला आमचा तीव्र राग काढायला? अजून तर मी काहीच बोललो नाही. माझ्या दोन्ही आहेत तर दोन्ही माझ्या घरात आहेत, पण कोणाकोणाच्या कुठे आहेत हे काढल्यावर कसं होईल? मला सगळंच माहिती आहे. कोणाकोणाच्या कुठं राहत्यात, कुठं बंगले बांधलेले आहेत, कुठं काय आहेत, सगळं माहिती आहे. काढेन मी, जर वेळ आली तर आई शपथ काढेन. आता गप्पा तुम्ही आमच्या घरादारापर्यंत निघाता, काय कारण आहे? आम्ही कुणाच्या घराचं काय काढलं का? मी कधी बोललो का?